जळगाव येथील पोलन पेठेतील तिजोरी गल्लीत आरोग्यास हानिकारक असलेला पान मसाला, तंबाखू, सुगंधित सुपारी असा दोन लाख तीन हजार चारशे दहा रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आला. या कारवाईत दोन दुकाने सील करण्यात आले. ही कारवाई सोमवार दहा जून रोजी दुपारी दोन वाजता करण्यात आली. या प्रकरणी दोघं दुकानदारांविरोधी रात्री दहा वाजता जळगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जळगाव शहरातील पोलनपेठ येथील तिजोरी गल्लीमध्ये प्रतिबंधित पान मसाला, तंबाखू, सुगंधित सुपारी विक्री होत असल्याची माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाला मिळाली. त्यानुसार पथक मीरा ट्रेडर्स या दुकानावर पोहोचले. तेथे दुकानात पान मसाला, तंबाखू, सुपारी यांचे पाकिट आढळून आले. त्यांची किंमत एक लाख चार हजार पाचशे पस्तीस असून याचे नमुने घेऊन साठा जप्त करण्यात आला. यासोबतच याच परिसरातील आशीर्वाद ट्रेडर्स या दुकानावर देखील पथकाने कारवाई केली. या दुकानातून पान मसाला, तंबाखू, सुपारी यांचे पाकिट आढळून आले. त्यांची किंमत अठ्ठ्याण्णव हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आहे. या साठ्याचेही नमुने घेऊन तो जप्त करण्यात आला. ही दोन्ही दुकाने सील करण्यात आली आहेत. एकूण दोन लाख तीन हजार चारशे दहा रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी शरद पवार यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.